पिशवी पिशवी बाजूला. जय शबरी माता. तर आज आपण या ठिकाणी नाशिक जिल्हा जिल्हाधिकारी का कार्यालयासमोर आहे. तर आपल्या आदिवासी बांधवांच्या अनेक समस्या असतात. त्या समस्यांना निरूपण करण्यासाठी आपल्यासाठी वन कायदा, इतर सर्व काही सुविधा शासनाने नियमित केले आहे. तरी असंख्य आदिवासी बांधवांना आपल्या वन हक्कच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची माहिती नाही. तर वन हक्क समितीने आपल्यासाठी आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी अ, वन हक्कांच्या ज्या जमिनी आहेत त्यासाठी पी एम किसान योजना लागू केलेली आहे.
लागू
तर त्या योजनेचा सर्व कागदपत्र जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक या अ, वन कायदा विभाग या ठिकाणी सर्वांनी कागदपत्रे जमा करावी.
आधार कार्ड, बँकेचं बँकेचं
आधार कार्ड, मतदान कार्ड आणि बँकेचं पासबुक नाशिक जिल्हा अधिकारी कार्यालय या ठिकाणी वन विभागात अ, जमा करण्यात यावी.
जमा करायचं.
धन्यवाद.
अ, जे आपले वन दावे, पात्र दावे असतील, ज्यांना प्रमाणपत्र भेटलं असेल, त्यांनी आपले जिल्हाधिकारी साहेब, वन विभाग व वन जमिनी विभागामध्ये अ, आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक तर तात्काळ दहा तारखेपर्यंत जमा करायचं आहे. म्हणजे पी एम किसान योजना त्याचा लाभ तुम्हाला भेटणार आहे. तर सर्व अ, नाशिक जिल्ह्यातील जेवढे आदिवासी बांधव असेल त्यांनी या अ, या व्हिडिओचा जास्तीत जास्त व्हिडिओपर्यंत पोहोचवा, म्हणजे आदिवासी समाजापर्यंत पोहोचवा अशी विनंती. हां, जय शबरी माता, जय एकलव्य, जय आदिवासी.
एडिट करून घ्या.